नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. श्री यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टच्या विकासासाठी पाच कोटींचा निधी देणार मंत्री जयकुमार गोरे. यशवंत बाबा यांच्या समाधीचे सपत्नीक घेतले दर्शन. सिद्धेश्वर कुरोली येथील श्री यशवंत बाबा यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्याने राज्य मंत्रिमंडळात माझा समावेश झाला असून ग्रामविकास आणि पंचायत राज यासारखे महत्त्वाचे खाते मिळाले आहे. बाबांच्या पुण्याईने आम्हाला सर्व काही मिळाले आहे. या देवस्थान परिसराचा सर्वांगीण विकास करण्याचा ठाम निर्धार केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून तातडीने पाच कोटी रुपयांचा विकास निधी देवस्थान ट्रस्टला उपलब्ध करून देणार आहे, अशी ग्वाही मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. रविवारी दुपारी चार वाजता मंत्री गोरे यांनी सपत्नीक श्री यशवंतबाबा यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर ट्रस्ट कार्यालयात भाविकांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तपदी सोनिया जयकुमार गोरे यांची एकमताने यावेळी निवड करण्यात आली. हे देवस्थान सध्या ब वर्ग तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ म्हणून शासन दरबारी नोंद आहे. ते वर्गात आणण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जाणार आहेत. जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊन श्री यशवंतबाबा यांना अपेक्षित असलेला या परिसराचा विकास केला जाईल, अशी ग्वाही देखील मंत्री गोरे यांनी दिली. राज्य मंत्रिमंडळात समावेश झाल्याबद्दल देवस्थान ट्रस्टच्या वतीने मंत्री जयकुमार गोरे यांचा तर विश्वस्तपदी निवड झाल्याबद्दल सोनिया जयकुमार गोरे यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला.
पर्यंत सगळ्यांनीच खूप भरभरून यश दिलेलं आहे. मी आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, बाबांच्या आशीर्वादानं चार वेळा या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो, चार वेळा आमदार म्हणून काम करतो आणि आज आपण सगळ्यांना पाहताय की राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतो. अनेक संकटावर मात करून आलेल्या सगळ्या संकटाच्या छातीवर उभं राहून काम करण्याचा पहिल्यापासून मी प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बाबांची शिकवण तीच होती. बाबांच्या काही कमी संकटच होती, आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. पण या सगळ्या परिस्थितीत बाबांनी काही मार्ग काढत राहिले आणि तेच शिकवण त्याचं अंगीकरण करून पुढे जायचा मी प्रयत्न करतो. बाबांचे भक्त बाबांना काही कमी पडू देत नाही, इथं काही कमी पडत नाही, हे सगळंच कबूल आहे. पण कधी जरी वाटलं की आता आपल्याला माझी आवश्यकता आहे, गरज म्हणणार नाही, माझी आवश्यकता आहे की माझ्यासाठी करण्यासारखं काही इथं आहे, तर तेव्हा अवश्य आपण आठवण करा. माझ्याकडून जे शक्य आहे ते सगळं करण्याचा मी प्रयत्न करेन. हा शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. आमच्या भूमीला तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि सुदैवानं तो दर्जा देण्याचा अधिकार बरोबर आहे, ब वर्ग आहे म्हणजे बाकीचं द्यायचं तर माझ्या हातात आहे, काय आता अडचण असेल तर. पण ब वर्ग दर्जा तर ऑलरेडी असे आहे आणि तो असेल तर मग बाकीचा काही विषय असायचं कारण नाही, कारण ब वर्ग देवस्थानला माझ्याकडेच जे हेर आहे तीर्थक्षेत्र पर्यटन त्यातून आपल्याला काही देता येईल. आपण प्रस्ताव तयार करावा. पहिल्या टप्प्यात तर पाच कोटी रुपये आपल्याला देता येतील, ते आपण देऊ, म्हणजे खर्च येणार नाही. हा परिसर जो बाकीचा आहे किंवा बाकीचा मंदिराचा बाहेरचा वॉल कंपाऊंड असेल, बाकीचं काही तुम्हाला जे करता येईल त्या पाच कोटीचा तुम्ही प्रस्ताव बनवा, ते करू आणि कमी पडलं तर आणखीन करू.
पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावरील अजंठा चौकातील उड्डाणपुलाचे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपूल नामकरण. छत्रपतींची राजधानी असलेल्या सातारा शहरातील प्रवेशद्वारावर पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावरील विलासपूरच्या अजंठा चौकातील उड्डाणपुलाचे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपूल अजंठा चौक असे नामकरण करण्यात आले. तसा भला मोठा फलक डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला रविवारी सायंकाळी पाच वाजता Republican Party of India General कामगार युनियनचे जिल्हाध्यक्ष मदन खंकाल यांच्या हस्ते लावण्यात आला. यावेळी युगपुरुषांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी झाल्याचा सातारा जिल्ह्यातील दलित, कष्टकरी, शोषित समाजाला आनंद झाला आहे. सातारा शहरातून महामार्गावर वाडेफाटा, बॉम्बे रेस्टॉरंट आणि विलासपूर गावच्या हद्दीतील देगाव फाटा असे तीन उड्डाणपूल आहेत. यापैकी बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील पुलाला छत्रपती प्रतापसिंह महाराज उड्डाणपूल आणि वाडेफाटा येथे उड्डाणपुलाला विकासरत्न अभयसिंहराजे भोसले महाराज उड्डाणपूल असे यापूर्वीच नाव देण्यात आले आहे. या तिन्ही युगपुरुषांचे समाजासाठी मोठे योगदान आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन कामगार आघाडीचे नेते मदन खंकाळ व कार्याध्यक्ष रामभाऊ मदाळे आणि वाहतूक आघाडीचे अध्यक्ष राजेंद्र तथा नानासाहेब ओव्हाळ यांनी हा फलक लावला आहे.
वाई विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास, मंत्री मकरंद आबा पाटील. वाई येथे पाच नवीन एस टी बसेसचे लोकार्पण. महायुती सरकारच्या माध्यमातून वाई विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा या तिन्ही तालुक्यांचा सर्वांगीण विकास हाच ध्यास आहे. त्या दृष्टीने काम करत आहे. एस टी प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन नवीन पाच बसेस वाई आगाराला देण्यात आल्या आहेत. नजीकच्या काळात आणखी बसेस उपलब्ध होतील अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी दिली. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वाई आगाराला नव्याने पाच एस टी बसेस देण्यात आल्या असून त्याचे लोकार्पण रविवारी सायंकाळी पाच वाजता मंत्री पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी प्रवाशांशी संवाद साधताना ते बोलत होते. वाई आगाराच्या माध्यमातून राज्याच्या विविध भागात एस टी बसेस जातात. जुन्या बसेस असल्यामुळे प्रवाशांना त्रास होत होता. ही बाब परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानुसार त्यांनी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष या नात्याने पाच बसेस वाई आगाराला दिल्या आहेत. नजीकच्या काळात आणखी बसेस देण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता वाईसह महाबळेश्वर आणि खंडाळा तालुक्यातील प्रवाशांची मोठी सोय होणार असल्याचे मंत्री पाटील यांनी निदर्शनास आणून दिले. कोयना दौलत डोंगरी महोत्सवापूर्वी कोयना नदी पात्रात बोटिंगची यशस्वी चाचणी, पाटण तालुक्यात पर्यटनाला मिळणार चालना. कोयना नदी पात्रात पर्यटनाला चालना देण्यासाठी कोयना दौलत डोंगरी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बोटिंगची यशस्वी चाचणी रविवारी सायंकाळी पाच वाजता सांगवड पुलाजवळ घेण्यात आली. ही चाचणी पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली पार पडली. समन्वय समितीचे सदस्य संतोष गिरी व विजय पवार यांच्या उपस्थितीमध्ये बोटिंगची सर्व तांत्रिक सुरक्षा चाचणी पूर्ण करण्यात आली. कोयना नदीपात्रातील संथ आणि निथळ पाण्यात निसर्गसंपन्न वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी बोटिंगचा अनोखा पर्याय पर्यटकांना खुला होणार आहे. या बोटिंगसाठी प्रति व्यक्ती केवळ पन्नास रुपये शुल्क आकारण्यात आले असून स्थानिकांना या पर्यटनासाठी नाममात्र दरात निसर्गाचा आस्वाद घेता येणार आहे. यामुळे कोयनानगरच्या पर्यटन विकासाला नवे उधाण आले आहे. चाचणीवेळी सुरक्षा व्यवस्थेचीही बारकाईने पाहणी करण्यात आली. प्रवाशांसाठी आवश्यक सुरक्षा जॅकेट्स, मार्गदर्शक कर्मचारी व अन्य सुविधा तपासण्यात आल्या. या सर्व व्यवस्थांची खातरजमा करूनच पुढील प्रवासी बोटिंग सुरू करण्यात येईल अशी माहिती यावेळी आयोजकांनी दिली. बोटिंग चाचणीवेळी मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय ठरली. यामध्ये पालकमंत्री देसाई यांचे विशेष कार्यकारी अधिकारी सुनील गाडे, प्रांताधिकारी सोपान टोपे, तहसीलदार अनंत गुरव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता गिरीश सावंत, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे अधिकारी चोपडीकर यांच्यासह समन्वय समितीचे सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल समन्वय समितीने पालकमंत्री देसाई यांचे आभार मानले असून नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.